नाव सांगा आजी.
चंद्रकला मुरलीधर आंधळे, राहणार घोटण.
आंधळे. बर. राहणार घोटण, तालुका शेवगाव.
हो, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बर बर. काय त्रास होता तुम्हाला?
आता मी एक महिना सारखी झोपून होते.
बर.
रात्री बी झोपायचे आणि दिवसभर बी झोपायचे. कंबर दमच नव्हतं ते.
बर.
जेवूपर्यंत दोन मिनटं जर बस बसले तर ताट पुढं सरकून द्यायचे, लगेच पडायचे.
हं. बर.
जेवण पण जात नव्हतं एवढं तेवढं काही पेच प्यायचे.
बर.
पण माझ्या मुलीला हे याच्यावर कळलं मोबाईलवर, तर तिने, माझी मुलगी केरला आहे, तिने सांगितलं, बाई पैठणला जा, कानडे डॉक्टर लय हुशार आहे आणि मी ते याला बघितलं की भरपूर पेशंट तिथं ओके होऊन गेलेले आहेत आणि तुझ्या कमरेला शंभर टक्के तिथं फरक पडेल.
मोबाईलवर कळालं. बर बर. हं. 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 बर. हं. बरं बरं.
पण जा दुसऱ्या दिवशी मग मी तुमच्याकडं आले आणि तुमच्याकडं आल्यावर तुम्हाला सांगितलं, माझी तुम्ही ट्रीटमेंट घेतली, दहा दिवस पूर्ण केले मी.
बर. बरं बरं.
पण मॅडमना काहीच न सांगता त्यांनी माझी खूपच काळजी घेतली.
हं. नाही नाही, काळजी घेणं कामच असतं डॉक्टर.
हा, तुम्हाला माझी सारी हकीकत सांगितली, त्यांना काहीच नाही सांगितलं.
बरं बरं बरं.
पण पोटच्या मुलीसारखी त्यांनी माझी काळजी घेतली.
बरं बरं.
माझ्या पिल्लाला भरपूर आयुष्य वाढव एवढीच परमेश्वराचरणी विनंती करते.
बस बस, ह्योच आशीर्वाद आजी तुमचा आज कामाला येणार आहे. रडू नका फक्त तुम्ही. हं? बाकी पेशंटला काय सांगता, इथली ट्रीटमेंट कशी आहे, काय आहे?
एकदम म्हणजे काल मी घोटनला उतरले, सगळ्यांना सांगितलं ट्रीटमेंट माझ्या देखत पॅरलेसच्या झटक्यावर दहा दिवसातच नीट होऊन गेले.
हं.
ते पुण्याचा मुलगा आहे आता एक, ते म्हणला आजी ना मी कार्यक्रमाला आलो होतो पैठणला आणि इथं आले, मला पॅरलेसचा झटका आला आला तसंच ताबडतोब इथं आलं.
हं. हं. हं.
आल्याबरोबर त्याला सातव्या दिवशी म्हणलं माझं तोंड वाकडं झालं, बोलता येत नव्हतं.
हं.
पण सातव्या दिवशी मी टकाटक, दहाव्या दिवशी तर मला भेटून गेला. ते म्हणलं आजी मी ओके झालो, टकाटक झालो.
बरं बरं. ओके झालं.
हा, म्हणजे पॅरलेसच्या झटक्यावाल्याला द ताबडतोब जर आणलं तर दहा दिवसात पहिल्यासारखा माणूस.
हं, हं, हं. हं. माणूस होऊन जातो.
आणि जास्त दिवस आपल्याला असलं तर दोन तीन वेळा ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
बरोबर.
हां, कारण तेव्हा त्यांना म्हणजे भरपूर दिवसाचं दुखणं असलं तर.
हं.
पण ताबडतोब आणलं का शंभर टक्के गुण. कंबर समजा मणका ढळला असला तर त्याला पण फरक आहे, किडण्याला आहे, दम्याला आहे.
बरोबर.
आता माझ्या देखत सात पेशंट ओके होऊन गेलेले आणि मी त्यांचं बी ऐकलं, माझा स्वतःचा पण मला अनुभव आला.
ओके होऊन गेले. बरं बरं. हं. अनुभव आला. बरं.
म्हणून तुम्ही जनसेवा करता आणि अनेकाचे म्हणजे यमाच्या दारातल्या माणसं तुम्ही परत जीव आणून देता, याच्याबद्दल सगळ्या लोकांचं तुमच्या प्रेमाचा आशीर्वाद असो.
हं, हं. बरं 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 बरं. असाच आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.